नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सांगण्यात आलेलं होतं की बँकेला जर आधार कार्ड लिंक असेल तरच पंधराशे रुपयेचा लाभ हा त्या लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक आहे की नाही तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चेक करणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून तिथे सर्च बारमध्ये U I D A I असं सर्च करून घ्यायचं आहे. तर इथं U I D A I असं सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे पहिलीच वेबसाईट दिसणार आहे. तर ही एक आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यानंतर खाली तुम्हाला आधार लिंक bank account असं लिहिलेलं दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन झालेलं दिसेल. तर इथं तुम्ही हे आधार कार्डचं welcome page आहे. तर इथं तुम्हाला सेंटरमध्ये लॉग इन बटन दिसत आहे. तर इथं लॉग इन बटनावर क्लिक करून तुमचं अकाउंट लॉग इन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या बॉक्समधील कॅप्चा जशाच्या तसा टाईप करून log in with O T P या बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा पण टाकून घ्यायचा आहे. तर त्यानंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटला आधार कार्डला जो नंबर लिंक आहे मोबाईल नंबर, त्या मोबाईल नंबरवर एक सहा अंकी ओ टी पी येणार आहे. तर तो सहा अंकी ओ टी पी ते खाली टाकून घ्यायचा आहे. तर ओ टी पी तर आलेला आहे, तर ओ टी पी तर आपण आता टाकून घेणार आहोत. तर ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला खाली लॉग इन बटन दिलेलं आहे, त्या लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. तर लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट इथं आता लॉग इन झालेलं आहे. तर तुम्ही कोपऱ्यामध्ये पाहू शकता तुमचं अकाउंट लॉग इन झाल्याचं तुम्हाला तुमचा फोटो देखील दिसत आहे. तर इथं तुम्ही आधार कार्ड रिलेटेड सर्व काम इथे करू शकता. डॉक्युमेंट अपडेट करणे, डाउनलोड आधार कार्ड, तसेच ॲड्रेस अपडेट करणे. तर आपण इथं bank seeding status बघणार आहोत. तर त्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे थोडा वेळ थांबल्यानंतर तुम्ही बघू शकता, Congratulation, your Aadhaar bank mapping has been done असं इथं तुम्हाला एक दा दाखवणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता तुमचा आधार कार्डचे शेवटचे चार अंक, तसेच बँक नेम, कोणत्या बँकला आधार कार्ड लिंक आहे, तसंच ते ॲक्टिव्ह आहे की नाही हे देखील इथं दाखवलेलं आहे. तर bank seeding status ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. काही ठिकाणी इनॲक्टिव्ह असेल तर बँकेत जाऊन ते ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.